बातमी रायगडमधून. रायगडमध्ये दरड कोसळलेली आहे. मुंबई गोवा महामार्गावर ही दरड कोसळली आहे, त्यामुळे मुंबई गोवा महामार्ग प्रभावित झालाय. Mahad इथल्या Nangalwadi जवळ ही दरड कोसळली आहे, त्यामुळे मुंबई महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. Mahad इथल्या नांगलवाडीमध्ये महामार्गावर दरड कोसळली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अजेश नाडकर आपल्यासोबत जोडलेत. अजेश, या महामार्गावर दरड कोसळलेली आहे, आत्ताची स्थिती काय?
नक्कीच जगदीश, पाहायला गेलो तर 2 दिवसापासूनच रायगड जिल्ह्यात पावसाळा सुरुवात झाली. मात्र काल झालेल्या पावसाने Mahad मधील Nangalwadi फाटा आणि नडगाव या दरम्यान मुंबई गोवा महामार्गावर ही दरड पडली आणि या दरडीने पूर्णपणे वाहतूक जी आहे ती बंद झाली होती. जवळपास अर्धा तासाहून अधिकचा काल ही दरड बाजूला करण्यात प्रशासन आणि स्थानिकांचा गेला आणि नंतर ही दरड बाजूला केली आणि त्यानंतर जी आहे ती वाहतूक जी आहे जगदीश सुरळीत करण्यात आलेली आहे. मात्र मुंबई गोवा महामार्गावर आपण पाहिला तर टोल असेल, केंबुर्ली असेल, मग नडगाव, दासगाव आणि त्याचबरोबर <clears throat> Kashedi बोगद्याची जी प्रवेशद्वार आहे या ठिकाणी दरड पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण हा जो मार्गाचा रुंदीकरण करण्यात आलेला आहे जगदीश, तर डोंगर खोदून महामार्गाची रुंदी वाढवण्यात आलेली आहे आणि तेथून हा महामार्ग गेल्याने पुढच्या काळात अनेक मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि अशीच परिस्थिती काहीशी मुंबई गोवा महामार्गावर दरड पडल्याने निर्माण होऊ शकते. यासाठी प्रशासनाने आधीच उपाययोजना करून ही दुर्घटना होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. जगदीश,
धन्यवाद अजेश दिलेल्या माहितीबद्दल.